एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की शिक्षण कुणाचं झालं पाहिजे? शिक्षण त्या लोकांचं झालं पाहिजे जी या व्यवस्थेला, वर्ण व्यवस्थेला उखडून फेकतील, अशा लोकांचं शिक्षण झालं पाहिजे. आणि अशी लोकं जर शिक्षित झाली जी मनुस्मृती कायम करतील किंवा मनुस्मृती लागू करतील का वर्णव्यवस्था लागू करतील, अशी लोकं जर शिक्षित झाली तर ते शिकल्यानंतर ती व्यवस्था टिकवून धरण्यासाठी ते त्यांचं आयुष्य लावतील. आणि म्हणून मला असं वाटतं की आज मनुस्मृती पाठ्यक्रमामध्ये का दिली जाते, तर मनुस्मृतीचे समर्थक या देशामध्ये तयार व्हावे, मनुस्मृती लागू करणारी लोकं तयार व्हावी आणि हा पाठ्यक्रम हा लहान मुलांपासूनच तयार करण्यात यावं. म्हणजे बाबासाहेबांचं एक ओळ आहे की गुलामाला गुलामीची जाणीव निर्माण करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आता गुलाम असे तयार केले जातील की ते गुलामीला एन्जॉय करतील. म्हणजे त्यांना लहानपणापासूनच, पहिलीपासूनच, पाचवीपासूनच त्यांना हे धर्मधिष्ठित शिक्षण दिलं जाईल आणि त्या नंतर जो प्रोडक्ट बाहेर पडेल, जी मुलं बाहेर पडतील ती या मनुस्मृतीला लागू ठेवण्यासाठी, या इम्प्लिमेंट ठेवण्यासाठी हा कार्यकर्ता म्हणून बाहेर पडेल. आज जे शैक्षणिक क्षेत्र आहेत, शैक्षणिक केंद्र आहेत, आणि हे मी नाही, काय नाव आहे त्यांचं, सत्यपाल मलिक गव्हर्नर आहेत, जे गव्हर्नर राहिलेले आहेत, त्यांनी हे कबूल केलंय की RSSने सगळ्या युनिव्हर्सिटीजवर हे RSSचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना VC म्हणून अपॉइंट केलेलं आहे. ज्यांची योग्यता शिक्षक होण्याची नाही अशी लोकं त्यांनी VC केलेली आहेत. आणि आता प्रत्येक युनिव्हर्सिटीमधनं धर्माचं शिक्षण दिलं जाईल का, तर ही सगळी मुलं मनुस्मृतीचे समर्थक व्हावी. पूर्वीचं शैक्षणिक क्षेत्रामधनं IAS, IPS, doctor, engineer बाहेर पडायचे, पण आत्ताच्या शैक्षणिक क्षेत्रामधनं RSSचे कार्यकर्ते बाहेर पडतात. म्हणजे आम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना आम्ही भांडायचो, आम्ही प्रशासनाच्या विरोधात <laughs> किंवा कॉलेजच्या विरोधात. आमचे भांडायचे मुद्दे काय असायचे की आम्हाला बुक्स मिळत नाही, वेळेवर लेक्चर्स होत नाही, स्कॉलरशिप्स मिळत नाही, तर हे भांडायचे मुद्दे होते. आता हे भांडायचे मुद्दे चेंज झाले. आता भांडायचे मुद्दे काय, हिजाब घालायचा का नाही घालायचा, भगवं घालायचं का नाही घालायचं. बघा कसं शिफ्ट होत आहे, विद्यार्थ्यांचं आंदोलन कसं शिफ्ट झालंय. उद्या हेच विद्यार्थी समाजात जातील आणि समाजात गेल्यानंतर मनुस्मृतीची व्यवस्था लागू करणारा प्रत्येक घरातला एक कार्यकर्ता तयार राहील.